देशाचे विरोधी पक्षनेते सन्मान्य राहुलजी यांनी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये दे, महाराष्ट्रातील भाजपच्या विजयाच्या भरजरी पितांबराची लक्तर काढलेली आहे ती नेमकी कुठून कुठून शिवावी हे भाजपला अजिबातच सुचत नाहीये आहे तर ऑडिओ व्हिज्युअल आणि प्रात्यक्षिक पद्धतीने राहुलजींनी जे काही दाखवलं त्यानंतर त्याला तितक्याच तार्किकतेने अगदी जाहीर पत्रकार परिषद घेऊन मोदीजींनी उत्तरं द्यावीत पण एवढं करण्याचं नैतिक बळ कुठे आहे त्यांच्यात त्यापेक्षा कोण कुठे बसला काय कसं झालं यावर चर्चा करून मुख्य मुद्द्यापासून विषय डायव्हर्ट करण्यात हे लोक पटाईत आहेत राहिला प्रश्न शिंदे गटातल्या कुणाकुणा दुतोंडी महांडोळ गांडोळांनी काही काही बोलायचा आणि बघा बघा शिवरायांचा महाराष्ट्राचा कसा अपमान झाला वगैरे अरे तुम्ही चाळीस लोकांनी गद्दारी करून उद्धव साहेबांची खुर्चीच पळवण्याचा प्रयत्न केला तुम्ही ते कुठल्या खुर्चीवर बसले ते बोलावत तुम्हाला हे शोभतं तरी का की छत्रपती शिवरायांचा अवमान जेव्हा भगतसिंग कोश्यारी किंवा कोरटकरकडून होत होता तेव्हा तुम्हाला त्याबद्दल अजिबात व्यक्त व्हावंसं वाटलं नाही तुमच्यातल्या काही दांड्या बिंड्याची भाषा करणाऱ्या लोकांनी बाळासाहेबांच्या समाधीवर जाऊन शहाजूकपणा दाखवावा मला तुमच्या एवढे असंसदीय शब्द येत नाही काय चाललंय तू इधर उधर की बात मत कर, सीधा सीधा ये बता की लूटा के नाही तुम्ही मतांची चोरी केली आहे तुम्ही महाराष्ट्रातला विजय चोरलाय इथल्या मतदारांच्या मतावर दरोडा पडलेला आहे त्यावरची लॉजिकल उत्तरं शोधा बाष्कळ बडबड बंद करा